नमस्कार, मी स्नेहा. स्वागत आहे Sneha's Annapurna Kitchen या आपल्या आवडत्या चॅनेलवर. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक, साधी, सोपी आणि पोटाला अत्यंत हलकी आणि चवदार अशी डाळ मेथीची आमटी. इथे आपण मेथीची पाने नव्हे तर वापरणार आहोत मेथीचे दाणे. मेथीच्या दाण्यांमुळे या आमटीला एक वेगळी चव आणि पौष्टिकता येते. प्रत्येक चवीचं साहित्य आपण योग्य प्रमाणात वापरल्यामुळे ही आमटी एकदमच स्पेशल वाटते. चला तर मग पाहूयात लागणाऱ्या साहित्याची यादी आणि सुरू करू ही चवदार रेसिपी. मी इथे तूर डाळ 1 कप घेतली आहे, मेथी दाणे अर्धा चमचा, सुकं खोबरं बारीक करून 2 चमचे, कोकम 5 तुकडे, गूळ 1 चमचा, कसुरी मेथी 1 चमचा, हिंग 1 टीस्पून, मोहरी 1 चमचा, लसूण पाकळ्या 12 ते 13 ठेचून घेतल्यात, मिरची पावडर 2 चमचे, धने जिरे भाजून पावडर 1 चमचा, हळद 1 चमचा, मीठ चवीनुसार. प्रथम कुकरमध्ये थोडं तेल घालूयात. मी इथे डाळ आणि मेथी दाणे एकत्र धुवून घेतलेत. हे आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. इथे जवळजवळ 3 मिनिटं एवढा वेळ आपल्याला लागलेला आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं. डाळीला छान उकळी आली आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची. शिट्टीवर उचलून आपण हे झाकण लावायचं आहे. हे बघा, कुकर थंड झालंय. डाळ छान शिजलेली आहे. आता डाळीला फोडणी करूयात. कढईमध्ये 2 पळ्या तेल घालायचं. तेल साधारण गरम झालंय. आता मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की हिंग घालायचं.
लसूण पाकळ्या घालायच्या. लसूण पाकळ्या थोड्या ठेचून घालायच्या. फोडणीमध्ये लसूण छान शिजवून घ्यायचं, म्हणजे आपल्या आमटीला चव छान येते. हे बघा, लसूण सोनेरी रंगावर आलं आहे. लगेच मिरची पावडर घालायची, हळद, लगेच डाळ घालून घ्यायची, धने जिरे पावडर, कोकम, गूळ आणि मीठ घालायचं. आता मिक्स करून घेऊयात. खोबरं घालूयात, कसुरी मेथी घालायची. आता सगळं मिक्स करूयात. कसुरी मेथी आणि खोबरं साधारण गरम करून हाताने चुरून घालायचं, म्हणजे आमटीला चव छान येते. आता डाळीला उकळी आली आहे. 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे बघा, किती सुरेख रंग आले डाळीला आणि छान दाटसर आमटी तयार झाली आहे आपली. ही एवढी चविष्ट लागते की तुम्ही बनवून बघितली तर तुम्हाला नक्कीच आवडेल. जिरा राईस, पुरी, चपाती सोबत तुम्ही खाऊ शकता. वरून कोथिंबीर, सोबतीला कांदा आणि लिंबू, खूपच छान लागतं. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटू अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.